नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. काही तासांपूर्वी आपण आपले बदलापूरवर लाईव्ह आलो होतो आणि बदलापूर कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या इमारतीबाहेर आपण ते लाईव्ह केलं होतं. बदलापुरातली ओम कृष्णा हाईट सोसायटी जी न्यू पनवेल हायवेला आहे, त्या सोसायटी धारकांची मोठी समस्या होती. अचानक पालिकेनं एक पत्र त्यांच्याकडे दिलं आणि त्यांची सोसायटीची इमारत जी आहे ती अनधिकृत असल्याचं घोषित केलं आणि त्यामुळे कुठेतरी या सोसायटीतील नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला होता. मात्र यानंतर आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह केल्यानंतर लगेचच कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी ही इमारत अनधिकृत नसल्याचं जाहीर केलेलं आहे. ही इमारत पूर्णपणे अधिकृत असल्याचं त्यांनी सांगितल्यामुळे या सगळ्या रहिवाशांचा जीव भांड्यात पडलेला आहे आणि कितीतरी दिवस जे मनस्तापात आणि मानसिक त्रासात ज्यांनी सहन केलेले आहे त्यांना कुठेतरी एक प्रकारचा दिलासा मिळालेला आहे. आपल्या बदलापुरात साडेचार ते पाच लाख लोक राहतात आणि यातील अनेक लोक जी आहेत ती मुंबई उपनगरातून बदलापूरला स्थायिक झालेले आहेत. बदलापूरला राहणीमानासाठी एक चांगलं वातावरण आणि खिशाला परवडेल अशा लोनमध्ये येणारं घर यामुळे अनेक जण या ठिकाणी राहायला आलेले आहेत. कुठेतरी आपला कष्टाचा काबाड कष्ट करून जमवलेला पैसा घरांमध्ये टाकलेला आहे. रोज ई एम I भरतात प्रत्येक महिन्याला आणि बदलापूर पासून मुंबईपर्यंतचा रोजचा धक्के खात रेल्वेनं प्रवास करतायत, फक्त आणि फक्त आपल्या राहत्या घरात आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला सुखाची झोप मिळावी यासाठी. मात्र एखाद दिवशी असा दिवस येतो आणि आपल्याला एक अशी नोटीस येते की तुमची राहणार राहत असलेली इमारतच अनधिकृत आहे. तर विचार करा त्या व्यक्तींवर, त्या रहिवाशांवर काय परिणाम होत असेल आणि हाच परिणाम कुठेतरी ओम कृष्णा हाईट्सवरील सगळ्या रहिवाशांवर झाला होता. मात्र आता आपले बदलापूरच्या बातमीची दखल जी आहे, आपल्या बातमी आपले बदलापूरच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट आहे हा, या रहिवाशांना एक प्रकारचा दिलासा मिळालेला आहे. आपण त्यांना विचारूया, ज्या वेळेला तुम्हाला नोटीस आली की तुमची इमारत अनधिकृत आहे तेव्हा काय तुमच्या सगळ्यांच्या भावना होत्या?
आमच्या पायाखाली जमीनच आहे. आता दिल्लीमध्ये भूकंप आला, आम्हाला कळत असं आमच्या पायाखाली भूकंप आला. आमच्या अश्रू अनावर झालं की बाबा आता करायचं काय? एक महिन्याआधी नोटीस आली की ऑडिट करा, आम्ही ऑडिटर रेडी होतो. आता जेव्हा महापालिकेत गेलो तर ते बोलले की पॅनलवरचेच ऑडिटर पाहिजे. आम्ही ठीक आहे, ओके. म्हणजे असं लेटर आलं की बाबा बिल्डिंग अनधिकृत आहे, मग म्हणजे तुम्ही काय करत होता मग? आणि पाच सहा वर्ष अनधिकृत झाली. तर असं सगळे डॉक्युमेंट आम्ही तुम्हाला दाखवले, सरांना दाखवले. सर बोलत हे आमची चूक आहे, पण आमच्याकडून लेटर गेलं कसं? हे आमच्याकडून काही चूक झाली असेल तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमची बिल्डिंग अनधिकृत नाही, ती अधिकृत आहे. तर आम्हाला असं खूप कुठेतरी मनात शांती मिळाली की बाबा मुख्य अधिकारी पालिकेचा आम्हाला बोलतो की हो तुमचे आहे, ते चुकून आमच्याकडून गेलं. जे काही ड्रेनेजची लाईन असेल आणि ते खालचा प्रॉब्लेम तेव्हा आम्ही सॉर्ट आउट करून देऊ तुम्हाला, तेव्हा आम्हाला कुठेतरी ठीक आहे कोणतरी आहे आमच्या बरोबर, एक दिलासा मिळाला आम्हाला.
ज्या वेळेला मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्हाला की तुमची इमारत अधिकृत आहे, त्यावेळेला तुम्हाला कसं वाटलं?
त्यावेळी सांगायचं झालं तर जेवढे पण आम्ही होतो मुख्य अधिकारी साहेबांच्या समोर सगळ्यांच्या डोळ्यात पाणी होतं, पण ते अश्रू जे होते ते आनंदाचे होते. कारण दोन दिवस झाले प्रत्येक घरामध्ये प्रत्येक जे आता इथे राहतात ते आणि जे बाहेर आहेत ते पण. आता मी स्वतः भांडुपला आहे, मी भांडुपवरून आज सकाळपासून इथे, काल सुद्धा मी इथे होतो. मी काम धंदा सोडून आज इथे बसलेलो आहे. अजून माझ्या घरात त्यांना हा विषय माहिती नाही.
अच्छा,
हा, कारण आई वडील एक तर सिनियर सिटीजन, त्यांना जर आता ह्या वयात मी टेन्शन दिलं तर मग ज्या लोकांची प्रकृती बिघडली तर मी काय करू?
बरोबर
त्यामुळे त्यांना अंदाज ठेवून मी स्वतः इथे ह्या लोकांसोबत उभा आहे. कारण शेवटी हे सुद्धा माझंच कुटुंब आहे, इथे माझंच घर आहे, शेजारी माझेच आहे.
बरोबर.
त्यामुळे त्यांना काही नाही कल्पना. पण आता असं वाटतं की आता संध्याकाळी जाऊन त्यांना सांगावं की अशी अशी गोष्ट घडली होती, हे चुकीच्या माहितीमुळे आपल्याला अशा प्रश्नांना सामोरं जावं, पण आता हे नाही होत आहे. त्यामुळे खूप आम्ही एकदम सुटकाचा श्वास घेतला, अशातली गत आमची झालेली आहे.
तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी होतात आणि तुमच्या डोळ्यात खूप अश्रू होते ज्यावेळेला मुख्याधिकाऱ्यांनी घोषित केलं की तुमची बिल्डिंग जी आहे ती अधिकृत आहे. त्यांनी अशा प्रकारची अधिकृत प्रतिक्रिया देखील आता आपले बदलापूरला दिलेली आहे. काय आता तुमची प्रतिक्रिया आहे यावर?
आमची प्रतिक्रिया एवढीच आहे की आज त्यांनी जी माहिती दिली की सर्व गोष्टी नगर परिषदकडून झालेल्या आहेत, सर्व अप्रुव्हल वगैरे जे नगर परिषदने दिलेले आहेत, तुमची बिल्डिंग अधिकृत आहे, कोणत्याही प्रकारचं तुमच्या बिल्डिंगवर कोणतंही संकट येणार नाही, जरी आलं तरी नगर परिषद त्यासाठी खंबीर आहे, जो काय तुम्हाला आपल्याला त्याच्यावरून काही मार्ग निघेल तो आपण करून घेऊ. आणि त्या पद्धतीने त्यांनी सर्व आम्हाला जी माहिती दिली आणि आमचं सांत्वन वगैरे जे बोलतात त्या पद्धतीने ते जरा बरं वाटलं, आमच्या मनाला बरं वाटलं. आता थोड्या वेळात ते येणारच आहेत, ते स्वतः बिल्डिंग बघणार आहेत, त्यामुळे अजूनही त्यांच्या मनपूर्वक आभार आम्ही सोसायटीतर्फे व्यक्त करतो.
आपले बदलापूरनं तुमच्या बातमीची दखल घेतली, या संदर्भात पाठपुरावा केला.
हा, मेन महत्वाचं ती गोष्ट आहे की तुम्ही आलात आणि त्याच्यामुळे हे सर्व पाठपुरावा होऊन सर्व गोष्टी सर्व मार्गी लागल्या चांगल्यारीत्या, त्यात ती महत्वाची गोष्ट झाली.
तर आपलं बदलापूर चॅनल आपलं बदलापूर असं म्हणू शकत नाही, ते आमचं चॅनल असं आम्ही म्हणू शकतो.
बरोबर
कारण एवढं दिवसभर पाठीशी उभं राहून त्या गोष्टीचा पाठपुरावा करणं हे सगळेच कोण करत नाही.
बरोबर
कारण सकाळपासून किती कोण उभे राहिले आणि किती आम्हाला सपोर्ट भेटला हे आम्ही सगळ्यांनी अनुभवलं तिथे. इव्हन आम्हाला तिथे अधिकारी सुद्धा भेटले नव्हते, त्यांना सुद्धा तिथे भेटून त्याच्यामध्ये आपला बदलापूर या चॅनलचं आणि तुमचं तुमच्या टीमचं खूप त्याच्यात आम्हाला सहकार्य भेटलं.
बरोबर.
त्याबद्दल आम्ही सगळेच तुमचे आभारी आहोत.
मनपूर्वक.
आभार आहे.
या ठिकाणी महिला वर्ग आहे. जेव्हा तुम्हाला कळलं की तुमची इमारत अनधिकृत आहे, काय वाटलं होतं त्यावेळेला?
झाल्या आमच्या. झोप नाही येत रात्री. एवढे कष्ट करून मेहनत करून आम्ही म- हप्ते भरतो कशासाठी?
बरोबर
स्वतःच घर हवं म्हणून ना. मग हे काय मध्येच अनलिगल होतं तर ह्याने बी स्वतः घेतलेलाच ना रूम.
बरोबर.
याला तेव्हा नाही दिसलं अनलिगल आहे का लिगल आहे. मग आताच कसं पाच वर्षानंतर सहा वर्षानंतर अनलिगल झालं. आम्ही जाणार कुठं? आमची सोय लावा.
आता तर सांगितलंय पालिकेने की तुमची बिल्डिंग अधिकृत आहे, त्यामुळे तुमच्या बिल्डिंगला तो धोका आता नाहीये, त्यामुळे आता कुठे समाधान वाटतंय का?
हा, असं जर असेल तर समाधानच आहे ना. आणि जर जा- काही झालं तर आम्ही लोक जाणार कुठं? आमचे मुलं बाळ छोटे, आम्ही घरकामं करून कसे कसे हप्ते भरतो ते आमचं आम्हाला माहिती. लोकांना काही सांगायचं नाही, जे करतं ना त्यालाच माहिती असतं.
बरोबर आहे.
आणि कोणी बी काही बोलणार, आमचं घर गेलं तर आम्ही जाणार कुठं? त्याची सोय लावा आणि मग पुढचं काय करायचं करा.
या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे हे सगळे सोसायटी धारक हे प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठे काम करणार आहेत, नोकरदार वर्ग आहेत, कष्ट करून त्यांनी या इमारतींमध्ये आपली घरं घेतलेली आहेत. या इमारतीचा बांधकाम व्यावसायिकाकडून देखील यांची कुठेतरी फसवणूक झालेली आहे एक प्रकारची, कारण या ठिकाणी यांच्या इमारतीच्या पाठीमागे जर आपण पाहिलं तर संरक्षक भिंत अजूनही दिलेली नाहीये, नक्कीच नाही दिलेली आहे.
नाही. नाही
मग त्या संदर्भात तुम्ही कधी तक्रार केली आहे त्यांच्याकडे?
दिलेली केलेली आहे तक्रार दोन हजार बावीस मध्ये केलेली आहे, दोन हजार तेवीस मध्ये केलेली आहे, त्याच्यातर्फे कोणताच रिप्लाय आलेला नाहीये.
अच्छा.
सांडपाण्याची व्यवस्था जी तुम्ही बघितलीत, बाहेरच्या साईडने ड्रेनेज कनेक्शन दिले, त्याच्यासाठी बिल्डरने जे पैसे भरलेले आहेत त्याच्यावर नाही बिल्डरच्या काळात ओसी मिळायच्या अगोदर सुद्धा झाले आणि ओसी मिळाल्यानंतर पाच वर्षाने सुद्धा झालेली नाहीये.
हम्म हम्म. अच्छा.
अजून देखील ते तसंच आहे.
अजून देखील सुद्धा तुम्ही बघितलं तर तिथे ओपन आहे आणि त्याच्यामुळे मच्छर, डास अशा गोष्टी वाढल्यानंतर पावसाळ्यामध्ये एवढा त्रास होतो किंवा आता उन्हाळ्यात हिवाळ्यात तुम्ही बघाल ना रात्रीची संध्याकाळी सात नंतर एवढा तुम्हाला मच्छर चावेल ना काय विचारणार.
नगररचना विभागाकडून तुम्हाला नोटीस आली, नगररचना विभागाची नोटीस चुकीची आहे असं मुख्याधिकारी यांनी सांगितलं. कुठेतरी नगररचना विभाग हा पालिकेचा एक महत्वाचा विभाग आहे, कुठेतरी पालिका प्रशासनामध्ये कुठेतरी संभ्रमावस्था होती किंवा त्यांच्यात कुठेतरी एक हे नव्हतं, कनेक्शन नव्हतं, त्यामुळे हे सगळं झालं आणि त्यामुळे हा मनस्ताप जो आहे तो तुम्हाला सहन करावा लागला. कुठेतरी नगररचना विभागावर देखील कारवाई होण्याची मागणी करताय का?
हो खरंच, कारण दोन तीन दिवस आम्ही ना अक्षरशः सगळे मिटिंग घेतोय, सगळ्या गोष्टी करतोय, पण हे जे लेटर आलं ना हे आम्हाला म्हणजे समजतच नव्हतं काय नक्की. कारण पाच वर्षापूर्वी बिल्डिंग लिगल होती आणि पाच वर्षानंतर इलिगल होते.
बरोबर.
म्हणजे हे कुठे काय नक्की कुठे पाणी मुरतं हे निघालं पाहिजे आणि नगररचनेवर नक्कीच कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर, कारण त्यांनी खूप त्रास झाला.
नक्कीच या ठिकाणी पालिकेच्या नगररचना विभागाचा हा प्रताप आपण बघतोय. अनेकदा नगररचना विभागाचे अनेक प्रकरण उघडकीस आलेले आहेत. नगररचना विभागात काम करणाऱ्या अनेक अधिकाऱ्यांच्या तक्रारी देखील आलेल्या आहेत. सामान्य रहिवाशांची जे कष्ट करून आपलं घर या ठिकाणी घेतात, अगदी घामाचा पैसा आपला ह्या ठिकाणी घालवतात आणि पैसा खर्च करून ह्या ठिकाणी घरं घेतात. जसं मावशींनी पण सांगितलं की आम्ही घर कामं करून या आमच्या घराचे जे हप्ते आहेत ते फेडतोय आणि असं सगळं असताना आम्हाला इतक्या मनस्तापात या नगर रचना विभागाने ठेवलं. कुठेतरी तीन दिवसापूर्वी आम्हाला नोटीस बजावली आणि तीन दिवसात आमची हिअरिंग लावली होती. ज्या वेळेला आपण या संदर्भात पाठपुरावा करत मुख्याधिकारी यांना भेटलो, मुख्याधिकाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हिअरिंग हे बसवण्याचा अधिकार नगररचना विभागाला नाहीये, तो त्यांना दिलेला नाहीये. असं असताना त्यांच्याकडून ही चूक कशी झाली या संदर्भात मी स्वतः चौकशी करणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर ही इमारत अनधिकृत नाहीये हे देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पालिकेकडून या इमारतीच्या बांधकामासंदर्भात सगळ्या प्रकारचे जे पुरावे आहेत ते दिले गेलेले आहेत आणि ही जी इमारत आहे त्या संदर्भातले लागणारे जे प्रमाणपत्र आहेत ते पालिकेकडून देण्यात आले. अगदी ओसी असेल, सीसी असेल, सगळ्या प्रकारचे प्रमाणपत्र सोसायटी धारकांकडे आहेत. त्याचबरोबर रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट आहे हा आणि असं असताना कुठेतरी या रहिवाशांवरती एक प्रकारचा अन्याय होत होता आणि तो आपले बदलापूरच्या माध्यमातून आपण सोडवलेला आहे. ही समस्या मार्गी लावलेली आहे. आपले बदलापूर ही एकमेव अशी बदलापूर शहरातली वृत्तवाहिनी आहे जी आपल्या शहरातील ज्या ज्या ठिकाणी कोणी पोहोचू शकत नाही त्या त्या ठिकाणी पोहोचून आपण प्रत्येक सामान्य माणसाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी प्रामुख्याने प्राधान्य देत आहोत आणि याच अनुषंगाने आपण ही बातमी केलेली आहे. आपले बदलापूरच्या माध्यमातून जर तुमच्यापर्यंत इतर कोणी पत्रकार तुमची दिशाभूल करण्यासाठी येत असतील किंवा कोणीही काही करत असेल तर नक्कीच त्यापासून सावध व्हा, कारण अशा ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या समोर येतात. त्यामुळे आम्ही आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्हाला ही विनंती करतोय. त्याचबरोबर आपले बदलापूरच्या माध्यमातून पुन्हा एकदा ओम ओम कृष्णा हाईट्स ह्या सोसायटीमधली जी मोठी समस्या होती ती आपण मार्गी लावण्यासाठी आज प्रयत्न केलेले आहेत आणि एक प्रकारे ती मार्गी लागलेली आहे. आणि त्याचबरोबर आता सोसायटीला एक स्ट्रक्चरल ऑडिट करायचं आहे, जे सोसायटी धारक सगळे तयार आहेत आणि ते करून घेणार आहेत, जेणेकरून त्यांनाही वाटते, कारण ते इतकी वर्ष या सोसायटीमध्ये राहत आहेत, पुढील अनेक वर्ष या सोसायटीमध्ये त्यांना घालवायची आहेत. आपण ज्या ठिकाणी राहतोय तर त्या ठिकाणी आपल्या सुरक्षेची जबाबदारी आपली असते हे ओळखून ते या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिट करणार आहे, जेणेकरून सोसायटी चांगल्या प्रकारे अजून आयुष्य काढावं यासाठी पालिकेलाही त्यांचं पूर्ण सहकार्य असणार आहे. या प्रकारची सोसायटी धारकांची सुद्धा मानसिकता आहे. त्यामुळे अशा प्रकारची जर तुमच्या बरोबर सुद्धा फसवणूक होत असेल बदलापूर शहरात तर नक्कीच तुम्ही आपले बदलापूरला संपर्क करू शकता आणि या आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपले बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.